तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal news channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं Vishwa Vishal न्यूजमध्ये. बातमी आहे प्रगती सहकारी पतसंस्थेची बावीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेचे अध्यक्ष प्रशांत नानासाहेब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच संपन्न झाली. यावेळी बोलताना त्यांनी प्रगती पतसंस्थेला मागील आर्थिक वर्षात संस्थेला एक कोटी शहाऐंशी लाख एकोणसत्तर हजार पाचशे पंचावन्न रुपये इतका नफा झाला असून सभासदांना त्यांच्या भागभांडवलाच्या प्रमाणात बारा टक्के एवढा लाभांश देण्याचे संचालक मंडळाने ठरवल्याचे त्यांनी सांगितले. सर्व सभासदांनी यावेळी टाळ्यांच्या गजरात याचे स्वागत केले. वार्षिक अहवालाचे वाचन करत असताना त्यांनी संस्थेच्या आर्थिक कामगिरीचा लेखाजोखा मांडताना एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर संस्थेची सभासद संख्या चार हजार नऊशे साठ इतकी झाली आहे. त्याचप्रमाणे संस्थेचे भागभांडवल चार कोटी सत्याऐंशी लाख बेचाळीस हजार सहाशे पन्नास इतके झाल्याचे, तसेच गंगाजळी तीन कोटी अठ्ठ्याण्णव लाख चौऱ्याण्णव हजार पाचशे एकोणचाळीस इतका, तर इमारत निधी चार कोटी बावन्न लाख चौदा हजार चाळीस रुपये इतका झाल्याचे सांगितले. पुढे बोलताना त्यांनी संस्थेचा संशयित बुडीत कर्ज निधी दोन कोटी बेचाळीस लाख तीस हजार सहाशे चौऱ्याहत्तर इतका झाला असून संस्थेच्या एकूण ठेवी अडुसष्ट कोटी चोपन्न लाख ऐंशी हजार चौऱ्याण्णव रुपये इतक्या झाल्या आहेत. संस्थेने स्वनिधीतून ठेवी व भागभांडवलातून कोणत्याही बँकेचे कर्ज न घेता सत्तेचाळीस कोटी पंचेचाळीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार आठशे चाळीस रुपये इतके कर्ज वाटप केले आहे. संस्थेला दरवर्षी याप्रमाणे याही वर्षी ऑडिट वर्ग अ मिळाल्याचे त्यांनी सांगितले. सभेच्या सुरुवातीला संस्थेचे सचिव डॉक्टर हर्षल डंबळ यांनी प्रास्ताविकामध्ये संस्था स्थापनेमागील उद्देश व त्या संस्थेने केलेल्या वाटचालीचा आढावा मांडला. यावेळी बोलताना त्यांनी संस्थेचे कार्यक्षेत्र तालुका स्तरावरून जिल्हास्तर झाल्याचे तसेच संस्थेचा संपूर्ण जिल्ह्यात शाखा विस्तारात मान्यता मिळाल्याचे जाहीर केले असून उमरगा, लोहारा, तुळजापूर, कळंब, भूम, परांडा या ठिकाणी चालू वर्षात शाखा चालू करण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला. त्याचप्रमाणे संस्थेने विकत घेतलेल्या भूखंडावर यावर्षी संस्थेच्या कार्यालयाचे भव्य असे बांधकाम सुरू असून ते याच वर्षी संपवण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी सनदी अधिकारी श्री अनिल कवडे साहेब, आयुक्त राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरण पुणे आणि सेवानिवृत्त जिल्हा उपनिबंधक एस आर नाईकवाडी तसेच जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष नानासाहेब हरिश्चंद्र पाटील हे उपस्थित होते.
अनिल कवडे यांनी सहकार क्षेत्रातील परस्पर सहकार्याची भावना, माणुसकीची मूल्य याविषयी उपस्थितांना संबोधित केले. भगवद्गीतेतील कर्मयोग सांगून संत ज्ञानेश्वरांनी पसायदानात जो जे वांछिल तो ते लाहो अशी प्रार्थना केवळ कुठल्या एक समूहासाठी किंवा कुठल्या जाती धर्मासाठी न मागता संपूर्ण विश्वासाठी मागितल्यासाठी त्यांनी सांगितले. पुढे बोलताना पतसंस्थेच्या कामकाजाबद्दल समाधान व्यक्त करून संस्थेने थकबाकीचे प्रमाण यापेक्षा जास्त वाढू न देण्यासाठी काळजी घेण्याचे सुचवले. एस आर नायकवाडी यांनी सहकाराची राज्यातील सद्यस्थिती विषयी चिंता व्यक्त केली. त्या तुलनेत प्रगती सहकारी पतसंस्थेला मीच नोंदणी प्रमाणपत्र दिले असून संस्था सुरू करत असताना पाच लाख पन्नास हजार एवढ्या भाग भांडवलातून सुरू झाली असून आज संस्थेची स्वतःची जागा असून संस्थेच्या जागेवर बांधकाम चालू केले आहे. एका छोट्याशा रोपट्याचे आज खरोखरच वटवृक्षामध्ये रूपांतर झाल्याचे त्यांनी सांगितले. याप्रमाणे त्यांनी संस्थेचा उंचावलेला आलेख आणि सभासदांमध्ये वाढलेला विश्वास पाहून समाधान व्यक्त केले. नानासाहेब पाटील यांनी मार्गदर्शन करताना ज्याप्रमाणे आपण एखादा ठेवीदाराला मान सन्मान देतो त्याचप्रमाणे तेवढाच मान सन्मान आपण कर्जदार यांना द्यावा, कारण ठेवीदार आपल्याकडून व्याज घेऊन जातो आणि कर्जदार आपल्याला व्याज देऊन जातो आणि त्यातूनच पतसंस्थेला उत्पन्न मिळते असे सांगितले. त्याचप्रमाणे संस्थेचा कारभार संचालक मंडळाने प्रामाणिकपणे आणि पारदर्शक पद्धतीने असावा अशी अपेक्षा व्यक्त केली. या वार्षिक सर्वसाधारण सभेत प्रगती सहकारी पतसंस्थेच्या वतीने शहरातील अन्नपूर्णा ग्रुप धाराशिव आणि स्वआधार मतिमंद मुलींची शाळा आळणी या दोन सामाजिक उपक्रम राबविणाऱ्या संस्थांची प्रत्येकी अकरा हजार रुपयांचा धनादेश, सन्मानचिन्ह, शाल देऊन सत्कार करून आपली सामाजिक बांधिलकी जपली. सहकार बोर्डाचे अधिकारी मधुकर जाधव यांनी ऑडिटच्या प्रत्येक निकषावर संस्था कशा पद्धतीने योग्य वाटचाल करत आहे ते सांगून संस्थेच्या कामगिरीच्या सर्व गुणदोषांवर भाष्य करून कुठल्या गोष्टी सुधारणा करावी याबाबत सभासदांना सांगितले. आभार प्रदर्शन संस्थेचे उपाध्यक्ष श्यामभैया जाधव यांनी केले. या सभेसाठी संस्थेचे संचालक रमाकांत घोडके, शशिकांत वैराळे, नंदकुमार भुतेकर, व्यंकटेश राजे, सुधाकर कुलकर्णी, विजयालक्ष्मी पांढरे, विमल यादव, सविता थोरात आणि संस्थेचे व्यवस्थापक मोहन सावंत, त्याचप्रमाणे सभासद Makarand Raje Nimbalkar, Nitindada Bhosale, advocate D D Madke, Agnivesh Shinde, Umesh Raje Nimbalkar, Darshan Kolge, Rishikesh Raje Nimbalkar, Mahadev Thorat, Avinash Yadav, Manoj Padwal व सर्व कर्मचारी वर्ग संक्षेप ठेव प्रतिनिधी, संस्थेचे कर्जदार, ठेवीदार, सभासद, हितचिंतक, मान्यवर मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. भोजनाने सभेची सांगता होऊन सभा अत्यंत खेळीमेळीच्या आणि उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाली. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या आवडत्या विश्व विशाल न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर विश्व विशाल न्यूजचं फेसबुक पेज नक्की फॉलो करा.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच विश्व विशाल न्यूज चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.